नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या अजब कारभाराचा आज पर्दाफाश आम्ही आपल्यासमोर करणार आहोत. खऱ्या अर्थाने मीरा भाईंदर शहरामध्ये जेवढी मैदानं महानगरपालिकेच्या अखत्यारीत येतात, या मैदानांचं भाडं आणि अनामत रक्कम गेल्या काही दिवसांमध्ये भरमसाठ वाढवलेली आहे. या मुद्द्यावरती आक्षेप घेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी याचा विरोध केलेला आहे. सर्वसामान्य जनतेला आणि सर्वसामान्य खेळाडूंना हे मैदान आणि ही अनामत रक्कम परवडणारी नाही असा त्यांचा आरोप आहे. नेमकी अनामत रक्कम किती आहे आणि यावरती त्यांचा काय आक्षेप आहे हे सांगण्यासाठी आपल्यासोबत मनसेचे काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. अ, तर काय सांगाल, महानगरपालिकेच्या या मैदानांची अनामत रक्कम आणि भाडं महानगरपालिकेने कोणत्याही प्रकारचं अ, सु- पूर्वसूचना न देता वाढवलेलं आहे. सर्वसामान्य जनतेला हे परवडणारं नाही असा आपला आर- विरोध आहे. काय सांगाल याबद्दल?
नमस्कार. नक्कीच महानगरपालिकेतून आम्ही आम्हाला काही त्या ठिकाणी अ, दरवर्षीप्रमाणे आपण अ, मालवण ज- जत्रोत्सव करत असतो. त्या अनुषंगाने परमि परमिश परवानगीसाठी आम्ही पत्र दिलं असलं असल्या कारणाने आम्हाला तिथून अशी माहिती मिळाली की जर का आपल्याला तुम्ही कोणताही सांस्कृतिक कार्यक्रम करायचा असेल, कोणत्याही मैदानामध्ये करायचा असेल तर अ, तुम्हाला पाच लाख रुपये डिपॉझिट द्यावा लागेल आणि भाडं भाडं काय ते अकरा हजार आठशे भाडं आहे. तर हे पाच लाख जे भाडं वाढवलंय याचा ना कुठे तो ठराव मी जेव्हा माहिती घेतली त्या माहितीमध्ये असे मला सांगितलं, आम्ही गेल्या महिन्यात तो ठराव पास केलेला आहे. ठीक आहे, तो ठराव पास केल्यानंतर त्याची मी प्रत मागवली, प्रतमध्ये सगळं असं लिहिलं होतं. त्यामध्ये फक्त एवढंच लिहिलंय की शैक्षणिक आणि वैद्यकीय या दोन गोष्टींसाठी आपण त्यांच्याकडून पाच लाख डिपॉझिट घेत नाही, परंतु सांस्कृतिक कार्यक्रम असेल तर त्यासाठी पाच लाख रुपये भाडं. पण मला तुमच्या माध्यमातून एवढंच महानगरपालिकेचे अधिकारी जे आपले आयुक्त साहेब आहेत त्यांना मला विचारायचं आहे की साहेब, तुम्ही पाच लाख रुपये कोणत्या हिशोबाने तुम्ही पाच लाख भाडं हे डिपॉझिट मागताय? ह्या ग्राउंड्समध्ये स्वतः तुम्ही येऊन कुठल्याही ग्राउंड्समध्ये स्वतः येऊन बघा, त्या ग्राउंड्समध्ये त्या मैदानामध्ये कोणत्याही या ठिकाणी सुविधा नाही आहेत, प्रॉपर इथे लाईट नाही आहेत, ना या ठिकाणी टॉयलेटची सुविधा आहे. आणि इथे कोणताही असा प्रकार जो तुम्ही पाच लाख मागताय डिपॉझिट, त्या पाच लाखामध्ये तुम्हाला समजा कोणती वस्तू खराब झाली ते पाच लाखाची व्हॅल्यू त्या मैदानामध्ये आहे, असं कोणतीही त्या ठिकाणी वस्तू नाहीये, कोणती हे नाहीये. तर तुम्ही कोणत्या अर्थाने मागता पाच लाख? म्हणजे काय आहे की सर्वसामान्य माणसं माणसाला ज्या ठिकाणी कार्यक्रम करायचा असेल, कोणतेही कार्यक्रम आपले जे संस्कृती जपायची असेल तर त्यासाठी कोणता कार्यक्रम करायचा असेल तर त्या माणसाने कार्यक्रम हा करूच नये, फक्त हा मोठ्या मोठ्या लोकांनी हा कार्यक्रम करावा असं असं या तुमच्या माध्यमातून आम्हाला असं या ठिकाणी वाटतंय. तर त्यामुळे मला तुमच्या माध्यमातून सांगतो, आयुक्त साहेबांना विनंती करेल की बाबा हे जे पाच लाख जे भाडं तुम्ही घेताय, डिपॉझिट घेताय, पाच लाख डिपॉझिट घेताय ते तुम्ही घेऊ नये. जे तुमचं दिवसाचं अकरा हजार आठशे भाडं आहे ते त्याच्यामध्ये तुम्ही पाच पटीने वाटल्यास ते डिपॉझिट ठेवा, परंतु पाच लाख हे आमच्या सर्व सामान्य जनतेला परवडणार नाहीये. आम्ही मनसेच्या वतीने हा विषय तुम्ही आम्ही घेणार आहोत. आमचे सन्माननीय शहराचे अध्यक्ष आहेत, त्यांना आम्ही सोबत घेऊन या ठिकाणी हा महानगरपालिकेतील सर्व आयुक्त यांना आणि जे अ, बांधकाम विभाग असेल त्यांना आम्ही हा प्रश्न विचारणार, हा विषय आम्ही घेणार आहोत.
नक्कीच या अनुषंगाने एक गोष्ट निदर्शनास आणू इच्छितो की ज्यावेळी एखाद्या संस्थेला किंवा कुठल्याही धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमासाठी मैदान दिलं जातं, हे खरं तर महानगरपालिकेच्या त्या नियमावलीमध्ये म्हटलेलं आहे की मैदानाची बऱ्याचदा नासधूस होते, खड्डे खोदले जातात, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टेज बांधल्यामुळे तिथल्या मैदानाची नासधूस होते, तर ही भरपाई करण्यासाठीच हा सगळा मोबदला आहे असं महानगरपालिकेचं म्हणणं आहे. काय सांगाल?
नक्कीच, ज्याप्रमाणे मी माहिती महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी घेतली तर त्यामुळे त्यांच्याकडून मला असं मा- माहिती मिळाली की काही दिवसापूर्वी बाळासाहेब ठाकरे ग्राउंडवरती एक सांस्कृतिक कार्यक्रम होता. तो तो त्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये त्या तिथल्या काय काय जे संस्था होती त्या संस्थेने कार्यक्रम केल्यानंतर तिथे जे काही खोदाखोद केलं होतं तर त्याच्यामुळे आम्ही भाडं वाढवलं असं मला सांगण्यात आलं. परंतु मला तुम्हाला असं बोलायचं, तिथले जे उद्यानमधले जे ना- ह्याच्यामध्ये ना- तुमचे कर्मचारी आहेत तर ते काय कामाचे आहेत, तुमचे त्यांचं लक्ष कुठे आहे? जर का तुम्ही त्यांच्याकडून घेता, अच्छा तुम्ही डिपॉझिट घेताय, असं नाही की तुम्ही डिपॉझिट घेत नाहीये, फक्त भाडं घेताय, मग ते डिपॉझिट तुम्ही द्यायचं नव्हतं परत. आणि त्याने जर तुमची ज्या, ज्या ग्राम मैदानचे काय वाट लावली असेल, काही नासधूस केली असेल तर त्याच्यावर तुम्ही कायदेशीर कारवाई करा. परंतु त्या एका व्यक्तीने केला त्याच्या एका व्यक्तीचा पूर्ण महानगरपालिकेला जनतेला तुम्ही वेडी वेडी धरू नका, हे साफ चुकीचं आहे. अशा गोष्टी करणं फार चुकीचं आहे. तर तुम्ही अं, ज्याने केलंय का जे गुन्हेगार आहे त्याच्यावर तुम्ही कायदेशीर कारवाई करावी.
नक्कीच आपण पाहिलं की ज्या लोकांनी किंवा ज्या संस्थांमार्फत या मैदानांची नासधूस झालेली आहे त्यांच्यावरती कायदेशीर कारवाईची सुद्धा मनसेकडून मागणी करण्यात येत आहे आणि मात्र ही जी अनामत रक्कम आहे ती कुठेतरी सर्वसामान्यांना परवडणारी नाही आहे असे सुद्धा मनसेचा आरोप आहे. पुढे पुढील काळामध्ये मनसे कुठल्या प्रकारचं आंदोलन छेडतं आणि या सर्व प्रकारामध्ये मनसेची नेमकी भूमिका असेल तो पुढचा काय ठरवेल, मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस तास महानगर.